काकू, पैसे भेटले भेटायचे?
पैसे भेटले की काय भेट काय रोजान भेटले? एक मिनिट थांब ना. तीनशे नाही भेटले की चारशे नाही भेटले? नवनीत राणा सभेला आलते ना तुम्ही? तीनशे ना सातशे ना पैसे उचलले अनिल ना. तुमच्याच ग्रुपचा अनिल होय ना? अनिलच्या ग्रुपच्या आहे ना तुम्ही? सातशे ना पैसे उचलले त्यांना. तुम्हाला किती ना भेटले?
तीनशे.
सगळे तीनशे पाकिट भेटले का?
तीनशे.
हो, द्यावर एक पाकिट. पांढरे पाकिट भेटले? पांढरे.
नाही.
एक मिनिट थांबा. खाकी कलरचे आहे का? ठीक आहे, एक मिनिट थांबून द्या. अनिल भाऊच्या ग्रुपचे आहे ना या? हा, मग बसतो. खाकी पाकिट हो, द्या. पैसे किती आहे?
तीनशे आहे ना, तीन तीनशेच आहे.
अरे यार, सातशे ना पैसे उचलले ना त्यांना. अनिल भाऊ, अनिल भाऊ ना. साबळे, साबळे. ठीक आहे, ठीक आहे.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.